पंकज दादा, खरं तर आपण आमदार अतुल बेनके यांच्या सोबत होतात. आज तुमच्या गावामध्ये, पिंपळगाव जोगा गावामध्ये खरं तर आज प्रचाराच्या दरम्यान अमोल कोल्हे, खासदार अमोल कोल्हे या ठिकाणी आले होते आणि तुम्ही अचानक आपला निर्णय तुतारी बरोबर असं या ठिकाणी स्पष्ट सांगितलं. नक्की काय आपली भूमिका नक्की काय आहे?
आमची भूमिका खरं तर आम्ही तसे पूर्ण तालुकाभर माहिती आहेत, आम्ही अतुल शेठ बेनके यांचे खंदे समर्थक आहोत. परंतु भाजप विरोधी भूमिका, शेतकऱ्यांचे कांद्याचे प्रश्न असतील, आज व्यापाराच्या दृष्टीने आम्ही व्यापारी आहोत. प्रत्येक ठिकाणी या व्यापार बाजार या भाजपवाल्यांनी सगळ्याचा खेळखंडोबा केलेला आहे. म्हणून कुठंतरी आणि आपल्या तालुक्यातला एक माणूस आहे ज्यानं सलग 3 ते 4 वेळा संसदरत्न पुरस्कार प्राप्त केलेला आहे आणि आपल्या तालुक्यातल्या माणसाच्या पाठीमागं उभं राहणं हे आपलं क्रमप्राप्त कर्तव्य आहे. म्हणून कुठंतरी हा निर्णय घ्यावा वाटला.
तुम्ही या ठिकाणी म्हणता की भाजप विरोधी, मग आतापर्यंत आमदार अतुल बेनके हे भाजपच्या सरकारबरोबर आहेत, तर मग ते भाजप विरोधी नाही का?
नाही, जोपर्यंत अतुल शेठ बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते आणि घड्याळ हे चिन्ह होतं आणि आजही घड्याळ आहे त्यांचं, त्यात काही वाद नाही, परंतु आत्ता ते घड्याळ सध्या भाजपच्या विचारानं चालतंय. म्हणून आम्हाला कुठंतरी थोडंसं आमच्या विचारांशी तडजोड करायची नव्हती म्हणून. आणि अतुल शेठ बेनके खरं तर माझी त्यांच्यावरती निष्ठा आहे आणि मला हा निर्णय थोडासा कठोरपणानेच घ्यावा लागतोय, कारण मी भाजप विरोधी भूमिका नक्की मांडलेली आहे.
तुम्ही जो आज निर्णय घेतला, नक्की आज खासदार अमोल कोल्हे आपल्या गावामध्ये आले आणि तेव्हाच या ठिकाणी तुम्ही तुमचा निर्णय स्पष्ट केला, नक्की आजच का निर्णय स्पष्ट केला?
प्रशांत साहेब, असं आहे की हे आमचे धाकटे बंधू उपसरपंच म्हणून यांनी काम केलेलं आहे, दादासाहेब हांडे हे असतील, आमचा पुतण्या आकाश असेल, गावातील आमचा सर्व मित्रपरिवार असेल, यांनी मला सांगितलं, दादा आम्ही प्रत्येक वेळेस तुमची भूमिका तुम्ही जी भूमिका घ्याल त्या भूमिकेचं आम्ही पालन करत असतो, तुम्ही म्हणशाल तिकडे आम्ही मतदान करत असतो, परंतु यावेळेस तुम्ही मला सांगायचे आणि तुम्ही आमचं ऐकलं पाहिजे. म्हणून मी गावाचं, माझ्या तरुण मित्रांचं, सगळ्यांचं, भावांचं, गावकीचं, भावकीचं ऐकून हा निर्णय घेतलेला आहे की कोल्हे साहेबांच्या पाठीमागे उभं राहावं.
तुमच्यासोबत तुमचे अनेक मित्रमंडळ या ठिकाणी अजूनही देखील आमदार अतुल बेनके यांच्यासोबत आहेत आणि तुम्ही इकडे शरद पवार गटामध्ये या ठिकाणी आलेला आहे. मित्रांना तुम्ही काय सांगाल?
असं काही नाही, ज्यावेळेस ही जी फुटाफूट झाली, ज्यावेळेस आम्ही नारायणगावला आमची मोजक्या कार्यकर्त्यांची मिटिंग झाली, त्याच वेळेस आम्ही त्याही ठिकाणी भूमिका मांडली होती की आम्हाला खासदार कोल्हे साहेब हे पाहिजेत आणि भविष्यामध्ये जशी जशी इलेक्शन येईल तशी तशी आम्ही निर्णय आम्ही घेऊ आणि शक्यतो आमची भूमिका ही भाजप विरोधी राहील.
म्हणजे आता तुम्ही काम कोणाचं करणार नक्की?
आम्ही अमोल कोल्हे साहेबांचं काम ह्यावेळेस तरी नक्की करणार.
अमोल कोल्हे साहेबांच्या ऑपोजिटला माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, तर त्यांचा 15 वर्षाचा कालावधी कसा गेला आणि त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही, दादांबद्दल बोलणे इतके आम्ही तर मोठे नाव नाहीच धोत्रे साहेब, परंतु पक्ष म्हटल्यानंतर कुठेतरी विरोधी बोलण्याची भूमिका ही कोल्हे साहेबांची ज्यावेळेस सभा होती त्यावेळेस आम्ही दादांच्या विरोधात तर नाही बोललो, परंतु आम्ही त्यावेळेस घड्याळाच्याच बाजूने होतो आणि आम्ही नक्कीच घड्याळालाच मतदान करा हे त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं. परंतु आत्ता आमचं घड्याळाचं चिन्ह हे भाजपच्या सोबत गेलेलं आहे, म्हणून आम्हाला छातीवर दगड ठेवून घड्याळाला मतदान करू नका हे सांगायची वेळ आलेली आहे.